मस्त मोकळी दमदार अगदी हॉटेलप्रमाणे चमचमीत अशी Chicken Biryani सोप्या पद्धतीनं आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आता बिर्याणी करायची आहे म्हटल्यानंतर खूप सारी भांडी लागतात, पण आज तसं काही होणार नाही आहे, कारण आपण फक्त एकच भांडं वापरून ही जी बिर्याणी आहे ती करणार आहोत. तर या ठिकाणी हे इंडस व्हॅलीकडून आलेलं बिर्याणीसाठीचं खास भांडं जे आहे ते आपण याकरता वापरणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची बिर्याणी म्हणजे chicken biryani, mutton biryani, veg biryani, कोणताही भात, पुलाव सगळं करू शकता. तसेच नॉनव्हेजची कोणतीही करी, चिकन करी असो, मटन करी असो, रसाभाजी करण्यासाठी जे जास्त जणांची रसाभाजी जर का करायची असेल तर हे भांडं अगदी उपयुक्त आहे. स्टेनलेस स्टीलचं ट्रायप्लाय असं हे भांडं आहे आणि वजनाला अगदी जड आहे, अजिबात पातळ वगैरे नाही आहे. हे तुम्ही हातात घेतल्यानंतर लगेच याचा जडपणा जो आहे तो जाणवतो. त्यावरून तुमची बिर्याणी जी आहे ती तळाशी लागणार नाही याची खात्रीसुद्धा पटते. याच्यावर हे असं काचेचं झाकण दिलेलं आहे आणि कडेलासुद्धा उचलण्यासाठी हे असे दोन हँडल्स याला दिलेले आहेत. या भांड्याचा आकारही खूप सुंदर आहे, अगदी छान असा हंडीप्रमाणे दिसतो. पाहून लगेच याच्यामध्ये एखादी नॉनव्हेजची रेसिपी किंवा चिकन हंडी, मटन हंडी करण्याची इच्छा होते. तुमच्या किचनमध्ये असायलाच हवं असं हे उपयुक्त भांडं आहे. हे भांडं जर का तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर त्याची लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. तसं तर इंडस व्हॅलीवर नेहमीच भरघोस असा डिस्काउंट चालू असतो, पण जर का तुम्ही मराठी 12 हा जो वर दिलेला कुपन कोड आहे तो वापरून जर का भांडं किंवा इतर कोणतीही वस्तू खरेदी केली तर अजून जादाचा 12% डिस्काउंट तुम्हाला मिळेल. भांड्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर चेक करा. भांडं जे आहे ते एकदा साबणानं स्वच्छ धुवून लगेच ते तुम्ही वापरायला घेऊ शकता. आता या बिर्याणीसाठी जर का तुम्ही तयार बिर्याणी मसाला वापरणार असाल तर ठीक आहे, नाहीतर मग याप्रमाणे बिर्याणी मसाला जो आहे तो घरी तयार करून घेऊ शकता. तर या ठिकाणी 1 टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा धणे घेतलेले आहेत, एखाद दुसरं तमालपत्र घ्यायचं, 2-3 दालचिनीचे तुकडे घेतले, 3 ते 4 लवंग घेतलेले आहेत, 2 हिरवी वेलची छोटी वेलची घेतली आहे, एक मसाला वेलची घेतली आहे. त्यानंतर अर्ध स्टारफूल घेतलं, एखादी जावित्री घेतलेली आहे, 1 टीस्पून शहाजिरे घेतलेत, 10 ते 12 मिरी घेतलेली आहेत, छोटा जायफळचा तुकडा घेतलेला आहे, तसेच 1 टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा बडीशेप घेतलेली आहे. जे जे सगळे गरम मसाले आहेत ते पॅनमध्ये हलके भाजून घ्यायचे. मसाले छान भाजले की थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि याची जाडसर अशी पूड करून घ्यायची, जेणेकरून मसाले जे आहेत ते अगदी बारीक असे नाही तर असे अर्धवट त्याची भरड अशी झाली पाहिजे. बिर्याणी मसाला जो आहे तो तुम्ही आधीसुद्धा तयार करून ठेवू शकता.
आता बिर्याणीसाठी या ठिकाणी 2 कप अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे. बिर्याणीसाठीचा खास तांदूळ ज्याचा भात छान लांब लांब होतो तो वापरायचा. 2 ते 3 वेळा तांदूळ चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तांदूळ भिजू द्यायचा, म्हणजे मग तो छान फुलतो. आता इकडे अजून बाकीची तयारी म्हणजे आलं लसणाची पेस्ट आपण तयार करून घेतोय. तर या ठिकाणी 8 ते 10 पाकळ्या लसूण, त्याहून थोडं कमी 1-1.5 इंच आल्याचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात काढले. त्यानंतर साधारणपणे पाव कप कोथिंबीर घेतली आहे. त्याहून जास्त अशी पुदिन्याची पानं घ्यायची आणि याची अशी पेस्ट तयार करून घेतली. आता चिकन जे आहे ते मॅरिनेशनसाठी घेतलं आहे. 1/2 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा अर्धा टीस्पून हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर तयार केलेली आलं लसूण पुदिन्याची जी पेस्ट आहे ती याच्यामध्ये घातली. आता आवडीनुसार एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर किंवा साधं लाल तिखट घालायचं. त्यानंतर 2 टीस्पून किंवा 2 चमचे जो आपण बिर्याणी मसाला तयार केला होता तो याच्यामध्ये घातला. तसेच अर्धा कप दही याच्यामध्ये घातलं आहे. अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळून घेतला. सगळं जे साहित्य आहे ते चिकनला एकसारखं लावून घ्यायचं. हे बघा, हे असं एकसारखं लावून झालंय. आता याच्यामध्ये 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा साजूक तूप पातळ करून घालायचं आहे किंवा तुपाऐवजी तेलही वापरू शकता. तसेच हिरव्या मिरचीचे असे लांब लांब तुकडे करून याच्यामध्ये घातले आहेत. एक टोमॅटो असा उभा चिरून याच्यामध्ये घातला आहे. आता पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घेतलं आणि मग चिकन जे आहे ते झाकून मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही, बाहेरच ठेवायचं आहे. आता चिकनला सगळा मसाला वगैरे लावेपर्यंत तांदूळसुद्धा भिजलेला असतो. तर आता आपण भात शिजवून घेऊ. त्याकरता हे जे इंडस व्हॅलीचं बिर्याणी पॉट आहे त्याच्यामध्येच आपण भात शिजवून घेणार आहोत. वेगळं भांडं त्याकरता वापरणार नाही आहे. तर 2 कप तांदूळ आपण घेतला होता, त्याच्या तिप्पट म्हणजे 6 कप पाणी उकळायला ठेवलं. चवीनुसार मीठ घातलं. मीठ जे आहे ते पाण्याच्या प्रमाणात टाकायचं आहे, म्हणजे पाणी जास्त असतं त्याच्यामुळं मीठसुद्धा थोडंसं जास्त घालावं लागतं. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. झाकण ठेवलं आहे म्हणजे मग पाण्याला उकळी लवकर येईल. एकदा का पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये तांदूळ निथळून घातला आहे. याच्यामध्ये तुम्ही बाकीचे खडे गरम मसालेसुद्धा घालू शकता, पण जर का जास्त मसालेदार नको असेल किंवा भातामध्ये मसाले अख्खे आलेले जर का आवडत नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. या ठिकाणी मी फक्त एखाद दुसरं तमालपत्र याच्यामध्ये घालत आहे. त्यानंतर लिंबू पिळून घेतला. एखादा चमचा साजूक तूप किंवा तेल याच्यामध्ये घालायचं आहे. आता गॅस मोठा ठेवून भात जो आहे तो 10 मिनिटं शिजवून घ्यायचा. तांदूळ छान फुलेपर्यंत भात जो आहे तो शिजवून घ्यायचा.
भात कच्चा राहिला नाही पाहिजे, तसेच तो पूर्ण अगदी मऊ देखील शिजला नाही पाहिजे, इतपत तो शिजवून घ्यायचा आहे. साधारण 10 मिनिटात भात असा छान फुलतो, इतपत याला शिजवून घेतलं. जर का तुम्ही भाताचा एखादा शीत हातात घेऊन पाहिला तर त्याच्यामध्ये कणी लागली नाही पाहिजे, इतपत याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो भात आहे तो असा चाळणीमध्ये निथळून घेतला. आता भात जो आहे तो थोडासा पसरवून असा ठेवून द्या, म्हणजे छान मोकळा राहतो. आता 3 मध्यम आकाराचे कांदे पातळ उभे असे चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये कांदा जो आहे तो हातानं सुटा करून घ्यायचा. कांद्याची प्रत्येक पाकळी अशी सुटी झाली पाहिजे. तसेच याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. हे जे मीठ आहे ते कांद्याला असं चोळून लावून घ्या. त्यानंतर फक्त 5 मिनिटं हा जो कांदा आहे तो ठेवून द्यायचा. आता बिर्याणीसाठी जो ब्राऊन ओनियन लागणार आहे, तळलेला कांदा लागणार आहे, तो आपण करून घेतोय. तर कांदा तळण्यासाठी सुद्धा वेगळं असं भांडं वापरणार नाही आहे, तर याच इंडस व्हॅलीच्या पॉटमध्ये साधारणपणे 4 मोठे चमचे म्हणजे 4 टेबलस्पून तेल गरम केलं. आता मीठ लावल्यामुळं कांद्याला जे आहे ते 5 मिनिटानंतर पाणी सुटतं. कांदा असा घट्ट पिळून घ्यायचा आणि मग तो तेलामध्ये सोडला. आता मोठ्या ते मध्यम आचेवर हा जो कांदा आहे तो तळून घ्यायचा. महत्त्वाची टीप म्हणजे कांदा खूप काळपट होईपर्यंत तळायचा नाही, तर हलका ब्राऊन रंगाचा होईल इतपतच तो तळायचा आहे. जर का खूप पुढे गेला कांदा किंवा काळपट झाला तर त्याची चव कडसर येते, त्याच्यामुळं यातला निम्माच कांदा आपण जो आहे तो बाहेर काढणार आहोत. बाकीचा कांदा पॉटमध्ये तसाच ठेवायचा. आता याच्यावर जे मॅरिनेट केलेलं आपलं चिकन होतं ते घातलं. जो बाहेर काढलेला ब्राऊन ओनियन आहे तो नंतर आपण लेअरिंगसाठी तसेच शेवटी जेव्हा सर्व करतो तेव्हा वापरणार आहोत. कांदा तळतानाचा तेल यातच आहे, त्याच्यामुळेच आपण कमी तेलामध्ये हा जो कांदा आहे तो तळून घेतला होता. आता हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आपण घातलंय ते कांद्यासोबत 2-3 मिनिटं मध्यम आचेवर छान परतून घ्यायचं. हे बघा, हे असं एकदा परतून घेतलं की याच्यावर झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर 10 मिनिटं चिकन जे आहे ते शिजवून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे, दह्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळं आपोआपच चिकन जे आहे ते ओलसर राहतं. हे बघा, 10-12 मिनिटानंतर याचं झाकण जे आहे ते उघडलं, याला असं तेल सुटलंय, चिकन बऱ्यापैकी अर्धवट असं शिजतं. हे बघा, मसाल्याला असं तेल सुटायला लागलंय. आता या पॉइंटला जो आपण भात शिजवून घेतला होता तो याच्यावर असा पसरून घालायचा. याप्रमाणे सगळा भात जो आहे तो असा पसरून घेतला. हे जे इंडस व्हॅलीचं बिर्याणी पॉट आहे ते बऱ्यापैकी मोठं आहे. साधारणपणे 0.75 किलो चिकन किंवा 0.75 किलो मटणाची बिर्याणी जी आहे ती तुम्ही याच्यामध्ये करू शकता, जी केल्यानंतर साधारणपणे 1.5 किलोपर्यंतची होते. त्यानंतर याच्यावर रंगासाठी केशर भिजवलेलं असेल तर ते घालू शकता किंवा केशरी रंग खाण्याचा घातला तरीसुद्धा चालेल.
थोडासा तळलेला कांदा जो आहे तो असा पसरून घातला आहे. थोडासा तळलेला कांदा जो आहे तो वर घातला. त्यानंतर 1-2 चमचे साजूक तूप याच्यावर सोडायचं, म्हणजे मग भात खूप कोरडा ड्राय होत नाही. वरून थोडासा जो आपण बिर्याणी मसाला तयार केला होता तो थोडासा भुरभुरायचा, म्हणजे मग गरम मसाल्यांचा छानसा स्वाद भाताला येतो. त्यानंतर जेव्हा आपण भात शिजवून घेतला होता त्याचं निथळलेलं जे पाणी होतं ते अर्धा कप पाणी असं भांड्याच्या कडेनं भातामध्ये सोडायचं आहे. त्यामुळं बिर्याणीमध्ये पुरेसा ओलावा राहतो, बिर्याणी खूप ड्राय होत नाही. पुदिना बारीक चिरून वरून घालायचा. आता वरती झाकण ठेवायचं. सुरुवातीला अगदी 5 मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर 15 मिनिटं गॅस जो आहे तो मंद आचेवर ठेवायचा. अशा प्रकारे 20 मिनिटं ही जी बिर्याणी आहे ती शिजवून घ्यायची. सुरुवातीला आपण चिकन जे आहे ते 10 मिनिटं शिजवून घेतलं होतं, त्याच्यामुळे ते अर्धवट शिजलेलंच असतं. आता फक्त भातासोबत याला एक दम दिलेला आहे. गॅस बंद केल्यावर लगेच झाकण न उघडता एक 10 मिनिटांनी याचं जे झाकण आहे ते उघडलं. हे बघा, मस्त अशी मोकळी बिर्याणी झालेली आहे. चिकनसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलं आहे. तर अशा प्रकारे बिर्याणी कोणत्या भांड्यामध्ये करायची असा प्रश्न जर का तुम्हाला पडला असेल तर हे इंडस व्हॅलीचं बिर्याणी पॉट जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे याची रेसिपी कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.